तोरणा घेऊन राजानं,
तोरणा घेऊन राजानं,
तोरण बांधलं राज्याचं.
थे जब वीर शिवाजी,
जागे थे जब वीर शिवाजी,
भाग गए सब मुल्ला काजी,
भाग गए सब मुल्ला काजी.
चमक उठी तलवार, जागो जागो रे,
चमक उठी तलवार, जागो जागो रे,
ये जागो तो एक बार हिंदू जागो रे,
जागो तो एक बार हिंदू जागो रे.
भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान,
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
आपण सिरियल बद्दल गॉसिप करतो, तिने हे केलं, तिने ते केलं, आता ती मारणार आहे तिच्या पतीला. कुठेतरी चुकलो का नाही आपण?
आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला,
आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला,
आली गोंधळाला, ताशा वाजवा कंबलाला.
तर नमस्कार मित्र, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, नेहमीप्रमाणे आज चालले आम्ही दुर्गामाता दौडला. मग कुठे चाललं माहिती आहे का? खरड गावात. खरड बरोबर का? बरोबर, नाही तर गडबड होतं गावागावा. आणि आपल्या करणदादांनी त्यांच्या घरची झाडावली बारकी आहेत पण केली आणल्या ना, बोलते टॉपची केली असतात मग लवकर खायला भेटत नाही. मी बोललो बरं आहे, मग चला नाही जास्त टाइमपास करतो, डायरेक्ट भेटतो तुम्हाला आता खरड गावात. हो बोलो.
दार उघडाई दार उघड,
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 तुळजा भवानी आहे दार उघड,
दार उघडाई दार उघड.
जिजाऊ माता भारत माता, भारत माता काली माता, काली माता चंडी माता, चंडी माता रेणुका माता, तुळजा माता सप्तशृंगी माता, अंबे माते की जय, अंबे माते की जय, एकोट एकोट सदानंदाचा ज्योतिबाच्या नावानं.
जय मल्हार, तोरणा घेऊन राजानं,
तोरण बांधलं राज्याचं,
तोरण बांधलं राज्याचं,
तोरणा घेऊन राजानं,
तोरणा घेऊन राजानं,
तोरण बांधलं राज्याचं,
तोरण बांधलं राज्याचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
स्वराज्य होया मर्दान,
स्वराज्य होया मर्दानुर, देशासाठी जगायचं,
देशासाठी जगायचं,
देशासाठी जगायचं, धर्मासाठी झुंजायचं.
शिवाजी राजानं केलं रे काय,
शिवाजी राजाने केलं रे काय,
कानाचं पोट फाडलं रे, लगा दो, तोपे उड़ा दो,
कानाचं.
टैंक लगा दो, टोपे उड़ा दो,
पाकिस्तान में बारूद बिछा दो,
पाकिस्तान में बारूद बिछा दो,
मारो काटो मारो काटो,
मारो काटो मारो काटो,
धरती से अंबर डोले,
धरती से अंबर डोले,
डोले रे डोले डोले रे डोले,
डोले रे डोले डोले रे डोले,
शेर मिलाती चली रे सेना चली रे सेना,
शेर मिलाती चली रे सेना चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना चली रे सेना।
अफजला बोले पहाड़ के चूहे,
अब्दुल्ला बोले पहाड़ के चूहे,
अफजला शिवा को पाड़े ना चाहे,
अब्दुल्ला शिवा को पहाड़ न चाहे,
शिवाजी उसको पाड़े,
शिवाजी उसको पाड़े,
शिवा उसको तोड़े,
शिवा उसको तोड़े,
पाड़े रे पाड़े पाड़े रे पाड़े,
पाड़े रे पाड़े पाड़े रे पाड़े,
तोड़े रे तोड़े तोड़े रे तोड़े,
तोड़े रे तोड़े तोड़े रे तोड़े,
पैर मिलाती चली रे सेना चली रे सेना,
पैर मिलाती चली रे सेना चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना चली रे सेना।
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, धर्म माता की जय, हिंदू धर्म की जय।
राहणार साखर शिवबाच होणार, संताजी धनाजी रणात दिसता, शत्रुपळे प्रतिबिंब पाहता, संताजी धनाजी रणात दिसता, शत्रुपळे प्रतिबिंब पाहता, गोड नाही पाणीच पिणार, साखर शिवबाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शिवबाच होणार. सज्जनास तू वाचविले,
दुष्ट आक्रमक लोळविले,
दुष्ट आक्रमक लोळविले,
सज्जनास तू वाचविले,
सज्जनास तू वाचविले,
राज्य हिंदवी स्थापिले,
राज्य हिंदवी स्थापिले.
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय,
जय
जय भवानी जय शिवराय.
भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
थे जब वीर शिवाजी,
जागे थे जब वीर शिवाजी,
भाग गए सब मुल्ला काजी,
भाग गए सब मुल्ला काजी.
चमक उठी तलवार, जागो जागो रे,
चमक उठी तलवार, जागो जागो रे.
ये जागो तो एक बार हिंदू जागो रे,
जागो तो एक बार हिंदू जागो रे.
जागी थी झांसी की रानी,
जागी थी झांसी की रानी,
खूब लड़ी पर हार न मानी, अरे जागी थी झांसी की रानी,
खूब लड़ी पर हार न मानी. जागी थी झांसी की रानी,
खूब लड़ी पर हार न मानी,
खूब लड़ी पर हार न मानी.
मचा दिया संग्राम, जागो जागो रे,
मचा दिया संग्राम, जागो जागो रे.
ये जागो तो एक बार हिंदू जागो रे,
जागो तो एक बार हिंदू जागो रे.
मग आम्ही हिंदू खरे, भारता आम्ही तुलाच देव मानतो, भारता आम्ही तुलाच देव मानतो. रक्त शिंपुनी गलबला रे गलबला.
कसला गलबला शंभूबाल जन्मला रे शंभूबाल जन्मला, वरच्या आलीला कसला गलबला, शंभूबाल जन्मला रे शंभूबाल जन्मला, शेजारच्या शेजाराला निरोप धाडीला, मोहिमेची न्यारी माझ्या शिवबा राजाला रे शिवबा राजाला. गलबला रे गलबला. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान,
ए
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान,
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण,
लक्ष्मणा आली मूर्छा लागुनिया बाण.
द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण.
द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण.
तलहातावर आला घेऊनी पंच प्राण.
हातावर आला घेऊनी पंच प्राण.
हे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनी तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला. तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा. धन्य तुझे राम राज्य, धन्य तुझी सेवा. तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा.
दौड मागून आली आपली आणि एक आपल्या आंबेगावातली दौड होती ती झालेली आहे ना, बाकीचं आपलं भाऊ आलं नाही तर. आणि याच्यानंतर आपल्याला जायचा मलंगगडावर.
सेना खड्या करू आम्ही शिवपाईकांच्या, अति उंच उंच मन दे दुर्गा माला, रवीच्या समान दुती दे आमुच्या मतीला, अतिवेगवान पद दे पत द्यावण्याला, हिंदवी स्वराज्य करण्या शिवकाली झाला, का सोडिले तुम्ही मला भगव्या ध्वजाला, का सोडिले तुम्ही मला भगव्या ध्वजाला, दिल्लीवरील भगवा किती काल गेला, स्वातंत्र्य लक्ष्मीपती मी अतितांत भगवा, इतिहास पोत स्मृतीना रुधिरांत जगवा, ऐका समस्त सगळ्या शिवपाईकांनो, काही न शूद्र स्थिती आलिदार कर्यांनो, हिंदवी स्वराज्य सिंहासन करूया प्रतिज्ञा. शिवबांची ही चापुना सकलांस आज्ञा.
एवढ्या लांब गेला होता का कधी? पहिल्यांदा गेला असेल ना, मध्ये धावला पण आला पण, बरोबर. हे का घडलं? हे यांच्यामुळे घडलं. हा फक्त एक कापडाचा तुकडा नाहीये, हा भगवा ध्वज परमपवित्र जो अनादी कालापासून आपल्या हिंदू समाजाचं, या देशाचं, या भूमीचं नेतृत्व करतोय, त्या ध्वजामुळे घडलं. तो केवळ ध्वज नसून गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे तो आपल्यासाठी साक्षात शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचं स्वरूप आहे. आपली अशी धारणा आहे की शिवाजी महाराज साक्षात आपलं नेतृत्व करतायत आणि आपण त्यांचे शिवपाईक म्हणून, एक हिंदू समाज म्हणून, एक राष्ट्र म्हणून त्यांच्या मार्गावरती पावलावर पाऊल ठेवून आपण चालतोय. ही धारणा घेऊन आपण ही दुर्गामाता दौड प्रत्येक गावोगावी पार पाडत असतो. आपण एवढं सकाळी उठतो कधी नाही, ते घरच्यांनी उठवलं तरी आपल्याला उठता येत नाही, पण या दौडीसाठी आपण उठतोय, तयारी करतोय, येतोय, बरोबर. माऊलींना तर जास्त वेळ लागतो, तरी देखील ते एवढ्या तयारी करून सकाळी उठून इथे उभा राहतात. तुम्हाला बरं वाटतं का? का कंटाळा येतो? ही गोष्ट घडावी का? तुमच्या काळजाला वाटतं? की किती जणांनी आपल्या मुलांना किंवा आपल्या मुलीला मासाहेब जिजामातेबद्दल सांगितलं असेल? खरं सांगा, नाव तरी सांगितलं होतं का? अहिल्याबाई होळकर कोण आहे, तिने काय केलं? महालक्ष्मीबद्दल सांगितलं की ती कुठून उदयाला आली, ती भगवान श्री कृष्ण विष्णूंच्या चरणाशी काय करते बरं, सांगितलं का? आपण सिरियल बद्दल गॉसिप करतो, तिने हे केलं, तिने ते केलं, आता ती मारणार आहे तिच्या पतीला. कुठेतरी चुकलो का नाही आपण? ही चूक दुरुस्त करण्याचं माध्यम म्हणजे ही दुर्गामाता दौड आहे. मासाहेबा ज्यावेळी शिवनेरीवरती होत्या त्यावेळी वातावरण असं नव्हतं. आज आपण अत्यंत सुरक्षित आणि सुखाने भरलेल्या अशा समाजामध्ये राहतोय किंवा परिस्थितीमध्ये राहतोय. त्या काळी अशी परिस्थिती नव्हती. पार कुठून आले आणि आपल्या काळजामध्ये म्हणजे मुंबईमध्ये येऊन त्यांनी गोळ्या घातल्या, हिंदूंना टिपून टिपून भ्रमित करून हातात कलवे बांधून. विचार करा, जर आजच्या घडीला शिवछत्रपती असते तर हे घडलं असतं का? कोणाची धमक नसती. शिवछत्रपतींचा दराराच एवढा होता. आपण शिवछत्रपतींना विसरून बसलो म्हणून आज आपल्या भूमीत, परकीयांच्या भूमीत, या भूमीवर कुठेही जा तिथे आपण गोळ्या खाऊन मरतोय. याचं एकमेव कारण आपण आपल्या बापाला विसरलो. आपल्या बापाचा एवढा दैदिप्यमान इतिहास आपण विसरून गेलो. आपण आपल्या शस्त्रांची परंपरा विसरून गेलो. दैत्याचा संहार कसा करायचा हे विसरून गेलो. त्यामुळे आपली आज अधोगतीची जी काही व्याख्या तयार झालेली हिंदू समाजासाठी, त्याचं एकमेव कारण हे आहे.
शिवाजी महाराजांनी कधी स्वार्थ पाहिला नाही, मग आपण कोण स्वार्थ पाहणार आहे? वैयक्तिक आयुष्य जगावं, सुखाने जगावं, समृद्धीने जगावं, अत्यंत आनंदाने जगावं. एक उदाहरण सांगतोय बघा, केवढासा गड आहे, हजार माणसं पण मावणार नाहीत अंदाजे तिथे आपण समाधीजवळ गेल्यानंतर, पण तरी देखील कडेकोट बंदोबस्त आहे. एक दहा बारा तिथे पोलिसांचे डबे आले असतील, त्या सुरक्षेमध्ये आपल्याला हिंदू म्हणून, या भूमीचे पुत्र म्हणून आपल्याला तिथे त्यांच्या सुरक्षेमध्ये जाऊन पूजा करावी लागते. या दौडीचा समारोप करण्यापूर्वी मी तुम्हाला हेच सांगेन किंवा विनंती करेन, तुम्ही स्वतः तयार व्हा. तुमच्यात ते आहे, प्रत्येकात आहे. मी यावर्षी पहिल्यांदा भाऊंना पाहिलं, खूप चांगले पद्य म्हणतात ते. मला कल्पना नव्हती, कारण मी तीन चार वर्ष इथे येत नव्हतो. अनिकेत दादा असायचे, गेल्या वर्षी पण अनिकेत दादा होते, बरोबर. तुम्ही आम्ही घडले, आता आपल्याला पोराला शिकवतोच ना आपण, तू शाळेत जा, शिक, लिहायला शिक, वाचायला शिक. त्यामुळे आपणही शिकलं पाहिजे. श्लोक म्हणायचे, पद्य म्हणायचे, कसं म्हणायचं, अवघड आहे का? इंग्लिशमध्ये आहे का? सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपले श्लोक पद्य इंग्लिशमध्ये आहेत का? नाही ना, म्हणू शकतो ना आपण. त्यामुळे पुढच्या वर्षी तयारी करा. आणि गावामध्ये जे काही चित्र आहे ते पालटण्याचं जे काही सामर्थ्य आहे ते तुमच्यामध्ये आहे. तुमची येणारी पिढी कुठेतरी वाममार्गाला लागू नये हे तुमच्या हातात आहे. घरा-, गावातला स्त्री वर्ग असेल किंवा तरुण वर्ग असेल, समजा गावातली पोरं जर दारव्हा प्यायला लागले तर सगळेच लागतील ना, बरोबर का नाही? किंवा माऊलीच टीव्ही सिरियल मध्ये अडकून पडल्या तर मग काय? सात वाजता दिवा लावणं आणि, अ, देवाची पूजापाठ करणं हे टिकेल का? त्यामुळे आपलं अस्तित्व आपल्या हातात आहे, ते आपण काळजात घेऊन, चित्तात घेऊन, शिवछत्रपतींना स्मरून याच्या पुढे आपलं जीवनमान बदलणार आहे. आजवर आपण स्वार्थासाठी जगत होतो, पण आपला स्वार्थ थोडासा बाजूला ठेवून आपण या दुर्गामाता दौडीच्या माध्यमातून हे शिकलोय की आपण देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी आणि या मातृभूमीसाठी जगलं पाहिजे. कारण शिवाजी महाराज तसे जगले. शिवाजी महाराज हे राष्ट्र स्वरूप आहे.
आज आली गोंधळाला,
आई गांबाबाई आज आली गोंधळाला.
आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला,
आई गांबाबाई आज आली गोंधळाला.
आली गोंधळाला ताशा वाजवा संबलाला,
आली गोंधळाला ताशा वाजवा संभळाला.
आली गोंधळाला ताशा वाजवा संबलाला.
आली गोंधळाला ताशा वाजवा संभळाला.
हलगीवाल्या दादा हलगी वाजव जोरात, वाजव जोरात अंबाली या दारात.
वाजव जोरात अंबालिया दारात.
आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला ताशा वाजवा संबलाला.
ढुमकवाल्या दादा ढुमक वाजव जोरात, वाजव जोरात अंबालिया दारात. आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला.
लागली तर
ओय संद्रा.
होय.
सोन्या पवार म्हणतात.
हे नाव काय तुझा?
पार.
नाव काय?
पार.
पार्थ नाव आहे तुझं, पण पूर्ण नाव काय?
पार्थ पुजारी.
हा,
पार्थ मल्लिकार्जुन पुजारी.
मला जरा ना आवाज कमी येतो, थोडा जोरात सांग ना.
पार्थ मल्लिकार्जुन पुजारी.
कुठून आले तू?
उल्हासनगर.
उल्हासनगरवरून कुठून? उल्हासनगर लय मोठा आहे.
कच्छीपाडा.
कुठं आला? बस ना बरं, आवरा चांगला बस झाला ना. तू दमला का? दमला?
हा.
तलवार घेऊन दमला तू? कसा वाटला आमच्या इकडं?
चांगलं.
चांगला वाटला? कुठे आपला?
तू कोणा दिला?
अरे अरे, एका माणसाने घेतलं, तो गायबच झाला मग.
कोण, कुठल्या माणसाने घेतला?
दादा, तुम्ही तुम्ही नाही का ते तो बोलत होता, तो बसायला घेईल तो.
त्याच्या तो तिथे बसते गाडीवर, त्या गाडीवर हाताचा माझा गेला ते.
आणि मित्र, अशा प्रकारे दौड समाप्त झाली आणि चाललो. अजय भाऊ, उद्या सात वाजता डॉट. मग चला, न जास्त टाइमपास करता डायरेक्ट आता जाऊ आपण वसर गावान आपल्या न. मग शालेवर जायचं आणि बरीचशी कामं पेंडिंग आहेत, ती पूर्ण करू. मग काय, ब्लॉग आज आपण इथं थांबू, डायरेक्ट भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये.